तर नमस्कार शेतकरी बांधवांना, सर्व शेतकरी बांधवांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर आज रात्री सात वाजतापासून या जिल्ह्यात पीक विमा थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या जमा होणार आहे. तर त्यामध्ये खरीप आणि रब्बी पिकाचा समावेश आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बरेच जिल्ह्यांमध्ये अधिक पीक विमा जमा झालेला नव्हता, तर agrim pik vima आता जे आहे सतराशे कोटी रुपये इथं मंजूर झालेले आहे. त्यामध्ये बरेच जिल्हे यामधून वगळण्यात आलेले आहे. तर बरेच जिल्ह्यांमध्ये जे काही भरपाई आहे, भरपाईची रक्कमसुद्धा वाटप सुरू झालेली आहे. तर त्यामध्ये अकोला, वाशिम, पुणे, बीड, भंडारा, वर्धा, सांगली, रायगड, रत्नागिरी, धाराशिव, हिंगोली, कोल्हापूर, ठाणे, नंदुरबार, सातारा, परभणी, लातूर. तर बरेच जिल्ह्यांमध्ये अधिक शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा इथं जमा झालेला नाही. त्याचप्रमाणे जर तुम्हाला पी एम किसान आणि नमो योजनेचा लाभ मिळत नसेल तर नवीन नोंदणी कशाप्रकारे करायची आहे त्यावरती सुद्धा सविस्तर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळतील. त्यानंतर लातूर, धुळे, नाशिक, सोलापूर, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, सिंधुदुर्ग, बुलढाणा, गोंदिया, यवतमाळ, जळगाव, नगर, नांदेड, जालना, पालघर, त्याच्यानंतर जे काही घाटंजी, तर असे जे काही जिल्ह्यांचा इथं समावेश आहे. त्यानंतर बरेच जिल्ह्यांमध्ये अधिक पीक विमा जमा झालेला नाही, तर त्या जिल्ह्यांची सुद्धा यादी आलेली आहे. तर त्या जिल्ह्यांमध्ये जे काही निलंबित केलेले जे काही जिल्हे होते त्यामध्ये नाशिक, जळगाव, नगर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, अमरावती, तर असे जे काही बाकीचे उर्वरित जिल्हे बाकी राहिले होते. तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये आता जी काही रक्कम आहे ती आता जमा होईल. त्यानंतर जर तुम्हाला नुकसान भरपाईची दुसरी यादीसुद्धा आलेली आहे तर ती यादी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर जे काही दुष्काळी, गारपीट, अतिवृष्टीमुळे तुमच्या शेतामध्ये नुकसान झालेलं आहे तर असे एकूण चार जिल्ह्यांमध्ये सुद्धा आता भरपाईची जे काही रक्कम आहे ती आता मंजूर झालेली आहे व लवकरच जे काही वाटप जे सुद्धा सुरू होणार आहे. त्यानंतर जे काही दुष्काळीचे जे काही चाळीस तालुके आहे अशा चाळीस तालुक्यांमध्ये सुद्धा दुष्काळी आता वाटप सुरू होईल. तर त्याबद्दल सुद्धा सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.